नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत चिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 18 सप्टेंबर 2025, वार गुरुवार, गुलटेकडी मार्केट यार्ड, पुणे. आज मार्केटमध्ये फुलांची आवक मोठ्या प्रमाणावरती वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर भाजीपाल्यांच्या दरामध्ये देखील मोठ्या प्रमाणावरती बदल झालेले पाहायला मिळतात. ग्राहकांची वर्दळ जे आहे ते खरेदीसाठी कमी झाल्यामुळे दर जे आहे ते थोडेफार उतरलेले पाहायला मिळतात. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला बघा आज काय बदल झालेले पाहायला मिळतात. मार्केटमध्ये फुलांची मोठ्या प्रमाणात आवक झालेली पाहायला मिळते. तर झेंडूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. भरपूर प्रमाणामध्ये झेंडू मार्केटमध्ये शिल्लक आपल्याला पाहायला मिळते. तर या ठिकाणी आवक मोठ्या प्रमाणावरती झाल्यामुळे दरामध्ये मोठी घसरण आपल्याला कालपासून झालेली पाहायला मिळते. चांगले एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये झेंडूसाठी साधारणतः 20 ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर हलके माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील आपल्याला भिजलेले झेंडूसाठी दर पाहायला होते. शेवंतीची देखील आवक मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. 20 रुपयापासून ते 130 रुपयापर्यंत शेवंतीचे दर पाहायला मिळतात. शेंट वाईट शेवंतीसाठी फक्त आपल्याला उच्चांकी दर 130 रुपयापर्यंत पाहायला मिळते. हलके माल जे ते 20 रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला मिळतात. कापरी पंढरपूर फुलांची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 20 ते 22 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 10 रुपयापासून देखील कापरीचे दर पाहायला मिळतात. अष्ट्रची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये अष्ट्रसाठी साधारणतः दर जे ते 30 ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 20 रुपयापासून देखील अष्ट्रचे दर पाहायला मिळतात. गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये गुलछडीसाठी साधारणतः 200 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 130 रुपयापासून देखील गुलछडीचे दर पाहायला मिळतात. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबसाठी साधारणतः 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 40 ते 50 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. जरबेराची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये जरबेरासाठी साधारणतः दर जे ते 20 रुपयापर्यंत, तर हलके माल येते 15 रुपयापासून देखील जरबेरासाठी दर पाहायला मिळतात. गुलछडी स्टिकची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 120 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. हलके मालासाठी 60 ते 70 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. सनफ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 100 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी 60 ते 70 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. डच गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 100 रुपयापर्यंत, तर हलके माल जे ते 50 ते 60 रुपयापासून देखील डच गुलाबसाठी दर पाहायला मिळतो. आज कमी झालेली पाहायला मिळते. साधारणतः 40 ते 50 गाड्यांची आवक मार्केटमध्ये झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील मोठी घसरण पाहायला मिळते. नवीन कांद्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर चांगले माल जे ते साधारणतः 8 ते 9 रुपयाच्या दरम्यान आपल्याला विक्री होताना पाहायला मिळते. हलक्या मालासाठी 2 ते 3 रुपयापासून देखील हलके माल जे ते भिजलेल्या कांद्याच्या या ठिकाणी आपल्याला नवीन कांद्यासाठी आवक झालेली पाहायला मिळते. तर त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्यांचे दर जे ते आज मोठ्या प्रमाणावरती जुने कांद्यांचे दर उतरलेले पाहायला मिळतात. चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 13 रुपयापर्यंत गोळ्या साईजमध्ये आपल्याला दर पाहायला मिळते.
त्याचबरोबर 10 ते 11 रुपयाच्या दरम्यान आपल्याला मोठ्या प्रमाणात कांद्यांची विक्री होताना पाहायला मिळते. मार्केटमध्ये आवक कमी आहे, परंतु खरेदीसाठी जे आहे ते ग्राहक जे आहे ते कमी झालेले पाहायला मिळतात. त्याचबरोबर दरावरती देखील आज मोठा परिणाम कांद्यांच्या दरामध्ये आज पाहायला मिळते. राजमाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 35 रुपयापर्यंत तर हलके माल जे ते 20 ते 22 रुपयापासून देखील राजमासाठी दर पाहायला मिळतात. पावट्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पावट्याचे दर जे आहे ते साधारणतः 22 ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 15 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 35 रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी 20 रुपयापासून देखील भेंडीसाठी दर पाहायला मिळतोय. वालगवड्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 22 ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 15 रुपयापासून देखील वालगवड्याचे दर पाहायला मिळतात. वांग्यांची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वांग्यांचे दर जे ते साधारणतः 30 ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 15 ते 20 रुपयापासून देखील वांग्यांचे दर पाहायला मिळतात. काळ्या वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 25 रुपयापर्यंत तर हलके माल जे आहे ते 7 ते 8 रुपयापासून देखील वांग्यांचे दर पाहायला मिळतात. जळगाव वांग्यासाठी क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 25 तर हलके माल जे ते 12 ते 15 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. फ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावरसाठी साधारणतः दर जे ते 16 रुपयापर्यंत तर हलके मालासाठी 7 ते 8 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. कवळ्या आल्याची क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये कवळ्या आल्यासाठी साधारणतः दर जे ते 15 ते 18 रुपयाच्या दरम्यान आपल्याला दर पाहायला होते. तर हलके माल जे आहे ते मार्केटमध्ये बऱ्यापैकी आपल्याला वाढलेले पाहायला मिळतात. तर हलक्या मालासाठी 25 ते 30 रुपयाच्या दरम्यान आपल्याला हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. तर चांगल्या क्वालिटीमध्ये एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सातारा आल्यासाठी 40 ते 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी दर जे ते थोडेसे कमी पाहायला मिळतात. तर हलक्या मालांची देखील आवक पाहायला मिळते. कोथिंबीरची आवक मार्केटमध्ये वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर हलके माल जे आहे ते मोठ्या प्रमाणात आवक झालेली पाहायला मिळते. तर विलायती कोथिंबीरीसाठी साधारणतः 2 ते 5 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतोय. तर गावरान कोथिंबीरीसाठी 4 रुपयापासून ते 8 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. मार्केटमध्ये आवक भरपूर आहे. त्याचबरोबर पावसामुळे खराब होण्याचं प्रमाण देखील आपल्याला कोथिंबीरीसाठी वाढलेलं पाहायला मिळते. शेपूची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 5 रुपयापासून देखील शेपूसाठी दर पाहायला मिळतात. मेथीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 15 रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी 8 ते 10 रुपयापासून देखील मेथीसाठी दर पाहायला मिळतात. टोमॅटोची आवक मार्केटमध्ये भरपूर आहे. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर टोमॅटोसाठी पाहायला मिळते. तर हलके माल जे ते 4 ते 5 रुपयापासून देखील आपल्याला विक्री होताना पाहायला मिळतात. चांगले माल जे ते मार्केटमध्ये कमी पाहायला मिळतात. त्याचबरोबर दरही आपल्याला बरेच दिवसापासून उतरलेले पाहायला मिळतात. 10 ते 12 रुपयाच्या दरम्यान आपल्याला चांगल्या मालाची विक्री होताना पाहायला मिळते. कोबीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये कोबीसाठी 10 रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी 5 रुपयापासून देखील कोबीचे दर पाहायला मिळतात. आवक वाढल्यामुळे दरामध्ये घसरण कोबीसाठी पुन्हा एकदा पाहायला मिळते. परवलची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये परवलसाठी साधारणतः 70 ते 75 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 40 रुपयापासून देखील हलके मालांचे दर पाहायला मिळतात. चवळीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये चवळीच्या शेंगासाठी साधारणतः दर जे येते 25 रुपयापर्यंत, तर हलके माल जे येते 15 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. बीन्सची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये बीन्ससाठी साधारणतः दर जे येते 35 रुपयापर्यंत, तर हलके माल जे येते 25 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कारल्यासाठी साधारणतः 25 रुपयापर्यंत, तर हलके माल जे येते 15 ते 20 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. दोडक्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये दोडक्यासाठी साधारणतः दर जे येते 35 रुपयापर्यंत, तर हलके माल जे येते 20 रुपयापासून देखील दोडक्यासाठी दर पाहायला मिळतात. बीटाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 12 रुपयापर्यंत, तर हलके माल जे येते 7 ते 8 रुपयापासून देखील बीटाचे दर पाहायला मिळतात. आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये आज थोडीशी वाढ झालेली पाहायला मिळते. शिमला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये शिमला मिरचीसाठी साधारणतः दर जे येते 40 ते 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलके माल जे येते 10 ते 15 रुपयापासून देखील शिमला मिरचीसाठी दर पाहायला होते. आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये आज थोडीशी घसरण पाहायला मिळते. पांढरी काकडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 12 रुपयापर्यंत, तर हिरव्या काकडीसाठी साधारणतः 14 ते 16 रुपयापर्यंत दर पाहायला होते. तर हलके माल जे ते 4 ते 5 रुपयापासून देखील पांढऱ्या काकडीसाठी दर पाहायला होतात. पांढऱ्या चायना काकडीसाठी साधारणतः 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर हिरव्या चायना काकडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 15 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. तोंडल्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये तोंडल्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. हलके माल जे ते 20 रुपयापासून देखील तोंडल्यासाठी दर पाहायला होतात. ही आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर मार्केटमध्ये बरेच दिवसापासून स्वीटकॉर्नचे दर जे आहे ते कमी झालेले पाहायला मिळतात. मागणी मार्केटमध्ये थोडीशी कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगले माल जे ते साधारणतः 11 रुपयापर्यंत, एका दुसऱ्या वक्कलसाठी 12 रुपयापर्यंत देखील दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 6 ते 7 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. सीताफळाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. गावरान सीताफळाचे दर जे ते आपल्याला चांगल्या एक नंबर टॉपमध्ये जम्बो साईजमध्ये साधारणतः 150 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. तर हलके माल जे ते लहान साईजमध्ये साधारणतः 10 ते 15 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. मार्केटमध्ये मीडियम साईजमध्ये साधारणतः 50 ते 60 रुपयापर्यंत आपल्याला मोठ्या प्रमाणावरती सीताफळाची विक्री होताना पाहायला मिळतात.
पपईची या ठिकाणी आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. मार्केटमध्ये आज आवक मार्केट कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला वाढ पाहायला मिळते. तर पपईचे दर जे ते बरेच दिवसापासून आपल्याला तेजीमध्ये असलेले पाहायला मिळतात. आवक कमी आहे, त्याचबरोबर मागणी आपल्याला जास्त असल्यामुळे दर जे आहे ते आज वाढलेले पाहायला मिळतात. मार्केटमध्ये खरबूजसाठी साधारणतः दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत, तर हलके माल जे आहे ते 15 ते 20 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतं. आवक कमी असल्यामुळे दर जे आहे ते आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. मोसंबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये मोसंबीसाठी साधारणतः 30 ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते 5 ते 10 रुपयापासून देखील मोसंबीचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये मोसंबीचे दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. डाळिंबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये डाळिंबच्या दरामध्ये घसरण आज पाहायला मिळते. चांगले माल जे ते साधारणतः 200 ते 210 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलके मालासाठी 50 ते 60 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळते. आवक भरपूर आहे, त्याचबरोबर मागणी थोडीशी कमी पाहायला मिळते, त्यामुळे दरामध्ये देखील आज घसरण डाळिंबसाठी पाहायला मिळते. संत्रीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये संत्रीच्या दरामध्ये आपल्याला घसरण पाहायला मिळते. आवक मार्केटमध्ये थोडीशी वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या मालासाठी साधारणतः 70 ते 75 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 40 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. पेरूची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये VNR तसेच पिंक तायवान पेरूसाठी साधारणतः दर जे आहे ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 7 ते 8 रुपयापासून देखील पेरूसाठी दर पाहायला मिळतात. ड्रॅगन फ्रूटची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 75 ते 80 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 25 ते 30 रुपयापासून देखील लहान साईजमध्ये ड्रॅगन फ्रूटचे दर पाहायला मिळतोय. कलिंगडची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कलिंगडसाठी साधारणतः 13 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 7 ते 8 रुपयापासून देखील कलिंगडसाठी दर पाहायला मिळते. बरेच दिवसापासून कलिंगडचे दर जे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. आज लिंबांची आवक मोठ्या प्रमाणावरती वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील घसरण पाहायला मिळते. चांगले माल जे ते साधारणतः 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी 10 ते 12 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. आवक मोठ्या प्रमाणावरती वाढल्यामुळे दरामध्ये मोठी घसरण पाहायला मिळते. त्याचबरोबर खरेदीसाठी देखील आपल्याला ग्राहकांची वर्दळ जे आहे ते कमी पाहायला मिळते.